Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बारावी कला शाखा नंतर काय करावे याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. बारावी कला आर्ट शाखेमध्ये पास झाल्यास तुम्ही विविध क्षेत्रामध्ये कॅरियर करू शकता. बी बी ए पदवी बी ए किंवा डिप्लोमा डिझाईन, पत्रकारिता, हॉटेल मॅनेजमेंट करू शकता. तसेच B A B A L L B, पर्यटन व्यवस्थापन, बी ए इन टुरिझम किंवा शिक्षण म्हणजेच डी एड यासारखे कोर्स निवडू शकता. कला शाखेतील पदवी बी ए आणि कॅरियर पर्याय. पदवी बी ए तुम्ही भाषा, साहित्य, अर्थशास्त्र, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र, तत्त्वज्ञान यासारख्या विषयामध्ये पदवी घेऊ घेऊ शकता. कॅरियर आणि पर्या पर्याय. शिक्षण म्हणजे शिक्षक म्हणून तुम्ही बी एड, डी एड म्हणजे करू शकता आणि व्याख्याता, प्राध्यापक बनू शकता. त्यानंतर पत्रकारिता आणि माध्यम, पत्रकार, वृत्तपंडित, सोशल मीडिया व्यवस्थापन, कंटेंट रायटर. त्यानंतर कला आणि design, graphic designer, fashion designer, interior designer इत्यादी तुम्ही करू शकता. त्यानंतर व्यवस्थापन हा मध्ये हॉटेल व्यवस्थापन, पर्यटन व्यवस्थापन, त्यानंतर मानव संसाधन व्यवस्थापन, त्यानंतर कायदा, वकील म्हणजेच B A L L B करू शकता. त्यानंतर आहे सामाजिक क्षेत्र, सामाजिक कार्यकर्ता, स्वयंसेवी संस्था इत्यादी. सामाजिक क्षेत्र, सामाजिक कार्यकर्ता या सामाजिक क्षेत्र, सामाजिक कार्यकर्ता, स्वयंसेवी संस्था व्यवस्थापन, व्यवसाय व्यवस्थापन, मार्केटिंग म्हणजेच मार्केटिंग व्यवसाय याकरिता, तंत्रज्ञान, web developer, I T supporter, diploma design, पत्रकारिता, हॉटेल मॅनेजमेंट, पर्यटन व्यवस्थापन यासारख्या क्षेत्रात डिप्लोमा कोर्स करू शकता. टीप: तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि क्षमतानुसार योग्य कोर्स आणि कॅरियर निवडू शकता. तुम्हाला अधिक माहिती जर पाहिजे असेल तर शिक्षा डॉट कॉमवर किंवा नोकरी डॉट कॉमवर भेट देऊ शकता. अशा प्रकारे मी तुम्हाला बारावी कला शाखेनंतर काय करावे या याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done याला आवश्यक भेट द्या आणि लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही म्हणजेच आवश्यक करा. धन्यवाद.